नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तर येत्या देवशयनी म्हणजे आषाढी एकादशी 6 जुलै रविवारी आहे. तर आपल्या सर्वांना तसेच विठ्ठल भक्तांचा मोठा दिवस, आनंदाचा, उत्साहाचा. मग ह्या दिवशी सेवासुद्धा खूप प्रभावी असणार, त्यामुळे अवश्य संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा. कोणती आहे ती प्रभावी सेवा? ही सेवा आषाढी एकादशी दिवशी दिवसभरात कधीसुद्धा तुम्ही करू शकता. त्या दिवशी तुम्हाला पांडुरंग, बाळकृष्ण किंवा समर्थांच्या फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यावर, किंवा श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यावरती ही सेवा करायची आहे. तर या दिवशी आवर्जून एक तरी तुळशीपत्र आपल्याला देव विष्णू, बाळकृष्ण, विठ्ठल तसेच महाराजांना अर्पण करायचे आहे. पण ते कशा प्रकारे तर पहा. तर तुम्हाला 108 तुळशीपत्र किंवा 1000 तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. पण ती एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडायची नाही, ती आदल्या दिवशी प्रार्थना करून तोडावी व स्त्रियांनी तोडू नये. तर एक पान किंवा 108, 1000 तुळशीपत्र घेत तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली, म्हणजेच लक्षात घ्या, विष्णू सहस्त्रनाम नाही तर नामावली, तर 1000 विष्णूंची नावे पठन करत तुळशीपत्र एक एक करत अर्पण करायचे आहे. मग ते विठ्ठल, विष्णू, समर्थ महाराज कोणाच्याही चरणी अर्पण करावे. तसेच अर्पण करताना पानाचा देठ देवांकडे असावा. तर तुमच्याकडे तुळशीपत्र कमी असतील तर तुम्हाला एक एक करून जेवढे आहेत तेवढे अर्पण करायचं व जे शेवटचं तुळशीपत्र आहे ते अर्पण करताना 1000 नावे म्हणून अर्पण करा. म्हणजे एकदा अर्पण करा, त्यानंतर देवाचं एक नाव घ्या, त्यानंतर ते पान उचला, नंतर ते पुन्हा पान ठेवा, असं करत तुम्हाला 1000 नावे करायचे आहेत. मग विष्णू सहस्त्रनामावली वाचता येत नसेल तर यूट्यूबला लावा. तसेच ज्यांच्याकडे 4 किंवा 5 तुळशीपत्र आहेत त्यांनी सुरुवातीला 4 तुळशीपत्र एक अर्पण करावी. तसेच जे 5वं पान आहे ते पुढचं एक नाव घ्या, ते देवाला अर्पण करा, परत ते पुन्हा तुळशीपत्र घ्या, पुन्हा तेच अर्पण करा. अशा प्रकारे तुम्हाला 1000 नावे कंप्लीट करायचे आहेत. तसेच ज्यांना विष्णू सहस्त्रनामावली म्हणणे पॉसिबल नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत सेवा केली तरीही चालेल, पण जास्तीत जास्त विष्णू सहस्त्रनामावली म्हणावे. सेवा झाल्यावर ही तुळशीपत्र रात्रभर देवाच्या चरणांवर असावे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुळशीपत्र काढायचे आहे. त्यातील एक तुळशीपत्र घ्यायचं, ते तुमच्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच तुमच्या लक्ष्मीच्या ठिकाणी ठेवा. तसेच बाकी उरलेले तुळशीपत्र पर्समध्ये म्हणजेच त्याच्यातलं एखादं तुळशीपत्र तुमच्या पर्समध्ये, तुमच्या घरातल्या बाकीच्यांच्या वॉलेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. पण अशा ठिकाणी ठेवा जिथे तुमचा हात सारखा हात लागणार नाही. सेवा करताना मनात श्रद्धा ठेवा, तुमच्या आयुष्यात खूप चांगलं घडेल, राजयोग येईल, पैसा, सुख, समृद्धी, आरोग्य सगळ्याची भरभराट होईल, घर गोकुळासारखं होईल, कटकट दारिद्र्य नाहीसं होईल, सुख आनंद घरात भरभरून होईल, घरात लक्ष्मी स्थिर होईल. फक्त माणसाने नम्रता ठेवावी. एखादी गोष्ट असेल तर उत्मात करू नये. तसेच जे तुळशीपत्र वॉलेटमध्ये कायम तसेच राहू द्या जे ठेवले तुम्ही ते. तसेच उरलेली तुळशीपत्र घरातल्या कुंडीत किंवा फुलामध्ये किंवा मातीत पुरून द्यावी, ती कुठेही बाकीच्या ठिकाणी फेकून देऊ नये. तसेच ही प्रभावी सेवा न विसरता आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशी दिवशी न चुकता करा, तुमच्या आयुष्यात राजयोग येईल. तसेच व्हिडिओ जर आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.